आणि आता पुढची बातमी पाहणार आहोत. राज्य सरकारनं 2 सप्टेंबरला काढलेल्या जीआरला विरोध करण्यासाठी ओबीसी बांधवांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मुंबई ते नागपूर आंदोलनाचा धडाकाच लावण्यात आलाय. नागपुरात आज ओबीसींचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. 2 सप्टेंबरचा जीआर हा काळा जीआर असल्यानं तो रद्द करण्यासाठी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा विजय वडेट्टीवार यांनी दिलाय. यशवंत स्टेडियम इथपासून हा मोर्चा सुरू होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, नागपुरात ओबीसींचा आज एल्गार मोर्चा असणार आहे, विजय वडेट्टीवार देखील त्यामध्ये सहभागी असणार आहेत, काय अपडेट?
खरं तर विदर्भ हा ओबीसींचा गड म्हणून ओळखला जातो आणि ज्या पद्धतीनं 2 सप्टेंबरला सरकारने GR काढला होता आणि तो जरांगे पाटलांना दिला होता, त्यानंतर ओबीसी समाजामध्ये जे आहे ते एक संताप निर्माण झाला होता, कारण ओबीसींच्या आरक्षणाला या GRमुळे धक्का लागतो अशी चर्चा जी आहे ती सुरू झाली होती. आणि त्यानंतर आज नागपूरमध्ये जे आहे ते सकल ओबीसी समाजाकडून जे आहे ते महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की नागपूरच्या या यशवंत स्टेडियम परिसरामध्ये जे आहे ते या महामोर्चाची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये करण्यात आलेली आहे. याच ठिकाणाहून हा महामोर्चा निघणार असून नागपूरच्या संविधान चौकामध्ये या महामोर्चाचा जे आहे ते समारोप जो आहे तो केला जाणार आहे. आयोजकांकडून दावा केला जातोय की लाखोच्या संख्येमध्ये विदर्भातून जे आहे ते ओबीसी समाजाचे कार्यकर्ते आणि नेते या महामोर्चासाठी सहभागी होतील. आपण पाहतोय की या मोर्चाचं पूर्ण नियोजन केलं जात आहे. पिवळे झेंडे असतील ओबीसी समाजाचे हातामध्ये घेण्यासाठी जे आहे काही बोर्ड तयार करण्यात आलेले आहे आणि काही महापुरुषांचे होर्डिंग्स देखील इथं छोटे तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून ज्यावेळी हा महामोर्चा निघेल त्यावेळी त्या महामोर्चाचं स्वरूप जे आहे ते अतिभव्य असेल अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते इथं केलं जात आहे. खरं तर सकल ओबीसी महासंघाकडून हा मोर्चा काढला जात असला तरी या मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे असणार आहे. या सगळ्या मोर्चाचा समारोप जो आहे तो विजय वडेट्टीवार यांच्या भाषणाने होणार आहे. त्यामुळं आजच्या या मोर्चामध्ये राज्यातले कुठले ओबीसी नेते सहभागी होतात याकडे देखील लक्ष लागलेलं असणार आहे. जी माहिती मिळते त्यानुसार लक्ष्मण हाके जे आहेत ते या महामोर्चासाठी नागपुरात दाखल झालेले आहे. आपण या आधी देखील पाहिलं होतं की ज्यावेळी मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी ज्यावेळी आंदोलन सुरू होतं त्यावेळी नागपूरमधूनच त्या आंदोलनाला जे आहे ते ओबीसी समाजाकडून काउंटर केलं जात होतं, राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून ते काउंटर केलं जात होतं. त्यामुळं आजच्या या महामोर्चामध्ये बबनराव तायवाडे सहभागी होतात का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. साधारणतः 11 वाजता हा मोर्चा या यशवंत स्टेडियम परिसरातून निघेल आणि दुपारी 1 वाजेपर्यंत जे आहे ते संविधान चौकामध्ये पोहोचेल आणि ज्यावेळी संविधान चौकात पोहोचेल त्यावेळी एका मोठ्या सभेचं जे आहे ते तिथं आयोजन केलं जाणार आहे. नागपूरमध्ये जे आहे ते सर्वत्र आजच्या या महामोर्चाचे होर्डिंग्स आणि तोरण लावलेले आहे, त्यामुळे नागपूरचं वातावरण जे आहे ते आज ओबीसी मय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 2 सप्टेंबरचा काळा GR आणि तो रद्द करावा या मागणीला घेऊन आपण स्टेजवर देखील पाहू शकतो. स्टेजच्या दोन्ही भागांनी जे आहे ते त्या GRची कॉपी लावलेली आहे आणि त्या GRच्या कॉपीला जे आहे ते काळी फुली करण्यात आलेली आहे. त्यामुळं आपला निषेध नोंदविण्याचा पूर्ण प्रयत्न जो आहे तो या सकल ओबीसी समाजाकडून केला जातोय. आता आज होणाऱ्या या महामोर्चामध्ये ओबीसी समाजाचे नेते प्रामुख्यानं विजय वडेट्टीवार काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असलेलं आहे. कारण नागपूर हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, नागपूर हे ओबीसींचं शहर आहे, त्यामुळे या ओबीसींच्या शहरातून होणारा हा महामोर्चा जे आहे ते अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
बरं.
या महामोर्चातून नेमका काय संदेश दिला जातो आणि या महामोर्चाचा परिणाम राज्य सरकारवर होतो आणि 2 सप्टेंबरच्या जीआरच्या बाबतीत राज्य सरकार काही वेगळी भूमिका घेतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बरं. निश्चितच राज्य सरकारची भूमिका महत्त्वाची असणार आहे. उदय, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.